विषय: विवाद प्रकरण क्रमांक 2 परिच्छेद 15 अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस चिन्हाबाबत निवडणूक आयोगाचा अंतिम आदेश. आदेश काय, तर महाराष्ट्रासह नागालँडमधील मान्यताप्राप्त पक्ष म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं निवडणूक चिन्ह हे अजित पवार गटाला देण्यात येते. हा निर्णय तुम्हाला सरळ वाटला असला तरी यामागे निवडणूक आयोगाने नोंदवलेल्या बाबीही खूप महत्वाच्या आहेत. कारण तुम्हा सगळ्यांना जरी वाटत असलं तरी प्राथमिकदृष्ट्या 3 मुद्द्यांचा विचार या निकालावेळी करण्यात आलाय. तेच मुद्दे नेमके काय आहेत हेच आपण या सोप्या शब्दात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 5 जुलै 1999 मध्ये लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 29 अ अंतर्गत नोंदणी झाली. 10 जानेवारी 2000 मध्ये राष्ट्रवादीला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला. तोच दर्जा मतदानातील कामगिरीमुळे 10 एप्रिल 2023 मध्ये निवडणूक आयोगाने काढून घेतला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्र आणि नागालँड पुरता मान्यताप्राप्त पक्ष आहे. हा झाला पक्षाचा छोटासा बॅकग्राऊंड. आता महत्वाचा मुद्दा पाहू. 30 जून 2023 रोजी निवडणूक आयोगाकडे अजित पवारांनी एक याचिका दाखल केली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचा दावा करणारे Sharad Pawar हे राज्यघटना आणि त्यातील नियमांचा पूर्ण अवमान करून पक्ष चालवत असल्याचा आरोप अजित पवार गटाकडून करण्यात आला. त्यानंतर अनेक सुनावण्या झाल्या. निवडणूक आयोगासमोर दोन्ही गटाने दावे प्रतिदावे केले आणि 6 फेब्रुवारीला निवडणूक आयोगाचा निकाल आला. निकाल टेस्ट ऑफ मेजॉरिटीच्या आधारे देण्यात आला. महाराष्ट्रातील विधानसभेचे सदस्य अजित पवार गटाकडे 41, Sharad Pawar गटाकडे 15. यामध्ये 5 आमदारांनी दोन्ही बाजूने प्रतिज्ञापत्रे दाखल केली होती. नागालँडच्या विधानसभेचे सदस्य अजित पवार गटाकडे 7 आणि Sharad Pawar गटाकडे 0. झारखंडचे विधानसभा सदस्य अजित पवार गटाकडे 1, Sharad Pawar गटाकडे 0. केरळच्या विधानसभेचे सदस्य अजित पवार गटाकडे 0, Sharad Pawar गटाकडे 2. लोकसभेचे सदस्य अजित पवार गटाकडे 2, Sharad Pawar गटाकडे 4. यामध्ये एका खासदाराने दोन्ही बाजूने प्रतिज्ञापत्र दाखल केली होती. विधान परिषदेचे सदस्य अजित पवारांकडे 5, Sharad पवारांकडे 4. राज्यसभेचे सदस्य अजित पवारांकडे 1, Sharad पवारांकडे 3. राष्ट्रवादीचे लोकसभेचे खासदार, राज्यसभेचे खासदार, विधानसभेचे आमदार, विधान परिषदेचे आमदार यांच्यासह एकूण संख्या होते 81. यातील 57 प्रतिज्ञापत्रे अजित पवारांच्या बाजूने तर 28 प्रतिज्ञापत्रे Sharad पवारांच्या बाजूने सादर केली गेली. मात्र 5 आमदार आणि एका लोकसभेच्या खासदाराने दोन्ही गटाच्या समर्थनात प्रतिज्ञापत्रे सादर केली होती. त्यामुळे कुठल्या तरी एकाच गटाला या प्रतिज्ञापत्रांचा आधार घ्यावा लागणार. इथं निवडणूक आयोगाने काय म्हटलंय तेही नीट समजून घ्या. जरी दोन्ही बाजूने जोडलेली प्रतिज्ञापत्रे Sharad पवारांच्या नंबरमध्ये ऍड केली तरीही अजित पवार गटाकडे 51 तर Sharad Pawar गटाकडे 28 आमदारांचा पाठिंबा राहतो. याचाच अर्थ टेस्ट ऑफ मेजॉरिटी म्हणजेच बहुमताच्या चाचणीच्या अनुषंगाने याचिकाकर्ते अजित अनंतराव पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आरक्षित निवडणूक चिन्ह म्हणजेच घड्याळ हे वापरण्याचा अधिकार निवडणूक आयोगाने दिला आहे. दुसरा मुद्दा येतो test of aims and objective of the party म्हणजेच पक्षाची ध्येय धोरणं. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार दोन्ही बाजूने पक्षाच्या घटनेचं उल्लंघन करण्यात आलंय.
ब्लॉक कमिटी, जिल्हा कमिटी, राज्य समित्यांच्या निवडणुका झाल्या की नाहीत या संदर्भात कोणताही तपशील समोर आला नाही. पक्षाच्या घटनेतील तरतुदीनुसार राष्ट्रीय समिती स्थापन करणं आणि राष्ट्रीय अधिवेशन भरवणं आवश्यक असते. मात्र 15/9/2022 रोजी भरवलेल्या अधिवेशनात पदाधिकाऱ्यांची नियुक्ती शरद पवारांच्या मान्यतेने करण्यात आल्याचंही निवडणूक आयोगाने निदर्शनास आणून दिले. दुसरीकडे अजित पवारांनी आमदारांच्या बैठकीतून पक्षावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केल्यामुळे इथे दोन्ही गटाने घटनेचं पालन केलं नाही, त्यामुळेच घटनेच्या आधारावर निकाल देणं उचित ठरणार नसल्याचं आयोगानं म्हटलं आहे. म्हणूनच आयोगाने दिलेल्या ऑर्डरमधील पॅरा क्रमांक 134 मध्ये म्हटल्याप्रमाणे विधिमंडळातील बहुमत चाचणीच्या आधारावर राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह वापरण्याचा अधिकार अजित पवारांना देण्यात येत आहे. निवडणूक आयोगाने निकाल देताना स्थानिक पातळीवरील समितींच्या प्रतिनिधींच्या नियुक्त्या, गौण समितींचे प्रतिनिधी, राज्य समितीचे प्रतिनिधी, राष्ट्रीय समितीच्या नियुक्त्यांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. राष्ट्रीय समितीची निवडणूक झाली याचा पुरावाही शरद पवार गटाकडून दाखल केला नसल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. Kerala Congress, Shiv Sena, AIDMK, Samajwadi Party, Himachal Vikas Congress, Janata Dal, Uttarakhand Kranti Dal या पक्षांमध्ये झालेल्या वादांचा आधारही निवडणूक आयोगाकडून घेण्यात आलाय. इथे एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाने पक्ष संघटनेचा पाठिंबा दर्शवण्यासाठी दाखल केलेल्या हजारो शपथपत्रांचा विचार निवडणूक आयोगाने केलेला नाहीये, कारण शपथपत्र योग्य आहेत की नाहीत ते मोजण्याची यंत्रणा आपल्याकडे नसल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. म्हणूनच निवडणूक आयोगाने काही मुद्द्यांच्या आधारे राष्ट्रवादीच्या वादावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केलाय. याचिका कायम ठेवण्यायोग्य आहे का? पक्षामध्ये फूट पडली आहे का? अजित पवारांनी ज्या दिवशी शरद पवारांच्या विरोधात जाऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा पक्षामध्ये फूट पडली होती का? पक्षातील ध्येय धोरणं, पक्षाची घटना आणि विधिमंडळ सदस्यांचं बहुमत या सगळ्या अनुषंगाने दादा गट वरचढ ठरल्याने त्यांना पक्ष आणि चिन्ह सोपवण्यात आलं. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालावर तुमचं मत कमेंट करा. तुमच्या मते शरद पवारांची पुढची भूमिका काय असू शकते? पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर राष्ट्रवादीचा कार्यकर्ताही अजित पवारांच्या बाजूने जाईल का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.